किटवाड इथं श्री लक्ष्मी मंदिराचे कळशारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा. ग्रामस्थांच्या देणगीतून मंदिराचा भव्य जीर्णोद्धार. 4 दिवस धार्मिक वातावरणात पार पडले विधी.
चंदगड तालुक्यातील किटवाड इथं ग्रामस्थ आणि भाविकांच्या देणगीतून जीर्णोद्धार झालेल्या ग्रामदेवता श्री लक्ष्मी मंदिराचा वास्तुशांती, कळसारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा 21 ते 24 मे 2025 या कालावधीत धार्मिक वातावरणात अत्यंत उत्साहीपणे पार पडला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत 24 मे रोजी महाआरतीनंतर महाप्रसादानं या कार्यक्रमाची सांगता झाली. 4 दिवस चाललेल्या या उत्सवात मूर्ती आणि कळस मिरवणूक, धान्याधिवास, जलाधिवास, पंचरत्न आणि शय्याधिवास, तोरण मिरवणूक, वास्तुशांती, गणेशपूजन, होम हवन, गाभारा पूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, पाषाणपूजन आणि कळसारोहण आदी विधी पार पडले. दररोज सायंकाळी महिला हरिपाठ, रात्री भजन, कीर्तन आणि एकनाथी भारुडाच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेलं. 23 मे रोजी कळसारोहणानंतर भूतरामट्टी येथील मुक्तिमठाचे अधिपती श्री शिवसिद्ध सोमेश्वर महास्वामी यांनी भाविकांना मार्गदर्शन करत आध्यात्मिक उंची गाठली. 24 मे रोजी सकाळी देवीला नैवेद्य अर्पण करून महाआरतीनंतर मंदिराचं लोकार्पण, ओटी भरणे आणि महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार राजेश पाटील, माजी सभापती यशवंत सोनार, तालुका सरपंच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष MJ Patil, sarpanch Sangeeta Sutar, Anita Bhogan, Rajaram Naik, पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत NK Patil, Mahesh Patil, Maruti Dalvi, Parsu Patil यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर बांधकाम कमिटी, ग्रामपंचायत, तरुण मंडळ, मुंबई ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामस्थांनी संयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. संपूर्ण गावानं एकत्र येत श्री लक्ष्मी मंदिराचा हा धार्मिक सोहळा ऐतिहासिक स्वरूपात साजरा केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.